चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भेंडी चारशे रुपये कॅरेट भेंडी. तीनशे रुपये कॅरेट टोमॅटो अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे रुपये कॅरेट, तीनशे रुपये कॅरेट टोमॅटो. साडेसहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे सिक्स फाईव्ह झिरो सहा साडेसहाशे रुपये कॅरेट. हां, आठशे आठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे मित्रांनो एट झिरो एट आठशे आठ रुपये कॅरेट लाल वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. आठशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एट सिक्स सिक्स आठशे सहासष्ट रुपये कॅरेट. नमस्कार.
राम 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 राम.
आठशे सहासष्ट पडलं, आठशे सहासष्ट.
हा, आठशे सहासष्ट.
चांगले बरे गेले सर. सातशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे सातशे चाळीस रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल.
गेलं काय भाव गेलं?
सातशे चाळीस सातशे चाळीस हे आठशे तेहतीस.
हा, सातशे चाळीस. सातपुते एक नंबर माल झाला. सातशे चाळीस.
ओके, आठशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे आठशे तेहतीस रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दादा बाराटो काय काय
हा, बारतो की.
साडेतीनशे गेलं नाही?
हा, साडेतीन.
धन्यवाद दादा. साडेतीनशे रुपये कॅरेट बाराटोक वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. साडेतीनशे.
तुम्हाला को- कोण द्यायचे?
सहाशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे सिक्स सिक्स झिरो सहाशे साठ रुपये कॅरेट. दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू सेवन झिरो दोनशे सत्तर रुपये कॅरेट लांबडी वांगे दोनशे सत्तर रुपये कॅरेट. कोणती जात दादा? कमांडर आहे, संपदा आहे,
का नाही, बंगाल बंगाल
बंगाळ. ठीक आहे. काय कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सुरगाणा.
सुरगाणामध्ये. धन्यवाद. दोनशे सत्तर. तीनशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे थ्री थ्री फाईव्ह तीनशे पस्तीस रुपये कॅरेट लांबडी वांगे.
एक
आर्यन का भाव भेटला?
ओ माऊली नमस्कार. काय झालं, नाराज झालं?
नमस्कार, भांडण चालू आहे जरा हमालांचं.
भांडण चालू. शिमलाचे भाव सांगा ना मला. शिमला फक्त
शिमला पाचशे पासून तर साडेसहाशे पर्यंत गेलेली आहे, चांगले माल सातशेच्या आतमध्ये.
सातशेच्या आत ना? ओके, धन्यवाद दादा. दोडके आणले होते, काय भाव गेले आज? चारशे साठ रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? नामधारी. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
उमराळे.
ते दिंडोरीचे का? धन्यवाद. उमराळे दोन आहे. धन्यवाद. चारशे साठ रुपये कॅरेट. ओके. पाचशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सोरट व्हेरायटी दोडका पाचशे तीस रुपये कॅरेट. पाचशे तीस सोरट व्हेरायटी दोडका. कुठले गाव कोणतं आपलं माऊली? तालुका? धन्यवाद दादा. पाचशे तीस रुपये कॅरेट. पाचशे छप्पन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले टू फाय सिक्स आर्यन व्हेरायटी दोनशे छप्पन रुपये कॅरेट कारले. पाचशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रोशन व्हेरायटी कारले दोनशे सत्तर रुपये कॅरेट रोशन व्हेरायटी कारले. माऊली तोडा किती आहे मालाचा? तोडा किती आहे?
पाचवा आहे.
पाचवा. बरं गेलं दोनशे सत्तर. अजून वाढायला पाहिजेत भाव. ओके काका नमस्कार.
नमस्कार.
कारली ही कोणती रुशन आहे?
हा ऋषभ.
काय भाव मिळाला आज? दोनशे नव्वद.
दोनशे नव्वद.
चला बरे गेले का?
हा बरे, मार्केट कमीच आहे.
बरं. माऊली ही कोणती जात आहे?
ही आर्यनची.
हे चांगला भाव गेला. किती गेला आज?
चांगलं गेलं सागर लेवल याचं.
पावणे चारशे.
पावणे चारशे गेलं नाही.
हां,
हा.
तीनशे पंच्याहत्तर.
आर्यन आहे ना?
आर्यन.
किती तोडा आहे?
हा सातवा आठवा थोडा आहे आणि माल एकदम सुपर आहे, बारीक माल.
धन्यवाद दादा. चला पावणे चारशे रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी गिलक्याची?
ही आलो की.
आलो. चारशे किती गेला?
चौसष्ट.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
नांदूर मधमेश्वर, नेपाळ.
तालुका? धन्यवाद दादा. आलोक व्हेरायटी ना? चला चांगले गेले. चारशे चौसष्ट रुपये कॅरेट. नाव नाही टाकलं का? तुमचं नाव काय?
नितीन ज्ञानेश्वर सोनवणे.
धन्यवाद. चारशे चौसष्ट. ही दोनशे गेली ना?
हा.
चांगले गेली. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
संगमनेर.
संगमनेर. सिन्नरहून आले का? अच्छा अच्छा. खूप दुरून आले, खूप दुरून आले.
हा. हो, आमचं मार्केट हेच आहे.
सिन्नर मार्गे. दोनशे रुपये कॅरेट. आणि ही वरद व्हेरायटी. आणि ही चांगला माल तीनशे सत्तर.
हा. तीनशे तीनशे वीस.
एक तीनशे सत्तर गेला ना?
हा, चोवीस तीनशे सत्तर आहे.
तीनशे सत्तर. ही पण वरदच आहे का?
हा, बरोबर.
तर संगमनेरहून येताना म्हणजे आधी सिन्नरला आले का?
हो, सिन्नर सिन्नरवरून डायरेक्ट खैबीनी.
नाशिक.
हो.
धन्यवाद दादा. तीनशे सत्तर रुपये कॅरेट वरद वरद व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
नाही, चोवीस वाजले.
तीनशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा थ्री थ्री फाईव्ह, तीनशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे दुधी भोपळा.
एकशे शहाऐंशी पंधरा दहावीची घ्या.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
कोणती जाती काकडीची?
ही शायनिंग ही गेली एकशे शहाऐंशी रुपये पंधरा दहावी.
काय भाव गेली? भाव कमी झालेले आहे तो.
हो, भाव कमी झाला.
कुठले गाव आपलं?
नाही चालेल.
धन्यवाद दादा. एकशे शहाऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे शहाऐंशी. शाही नाही नाही शाही नाही का? दोनशे दहा. लय कमी झाले हो भाव, परवडत नाही ना या भावात. <laughs> किती भाव पाहिजे तरी?
दहा दहा
हां, चारशे तरी पाहिजे. दोनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो काकडी. हो साहेब नमस्कार. काय भाव गेली आपली?
दोनशे तीस रुपये.
दोनशे तीस.
तीस.
ओके. काही भावात वाढण्याची काही अपेक्षा नाही दिसू राहील नाही. शाईन का
सोनिक आहे, सोनिक.
सोनिक? दोनशे तीस रुपये कॅरेट. तीनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी तीनशे साठ रुपये कॅरेट, तीनशे साठ रुपये कॅरेट, साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. नमस्कार. कोणती सागर आहे काही?
हा, सागर
तरी चांगली माल आहे तुमचा, चांगला भाव भेटला. बाकी दोनशे तीनशे भाव आहे बस.
हा, दोनशे तीनशे.
गाव आपलं?
आंबोर्डे, कळवण.
तालुका? धन्यवाद दादा. साडेचारशे गेले.
हो, चार साडेचारशे.
एकशे सत्तर रुपये वजन अशा प्रकारचं माल पाहू शकता. बारीक साईज माल, एकशे सत्तर रुपये वजन लावा.
एकशे सत्तर रुपये जाईल.
एकशे सत्तर. चला.